सत्य कर्म. एक राजकुमार विवाह करण्याच्या वयात असतो. त्यासाठी स्वतःचे स्वयंवर तो स्वतःच घोषित करतो. राज्यातील इच्छुक तरुणींना दरबा दरबारात राज्यातील इच्छुक तरुणींना दरबारात ठराविक दिवशी हजर राहण्याची दवंडी सर्वत्र दिली जाते. गावोगावच्या सुंदर आणि धनिकांच्या तरुणी सज्ज होतात. त्या राजकुमाराच्या राजवाड्यावर एक नोकर असतो. त्याच्या मुलीचे त्या राजकुमारावर प्रेम जडलेले असते. मनातून ती त्याला पूजत असते. स्वयंवराची दौंडी ऐकून ती गरीब मुलगी घरी आईला म्हणते, मी पण जाणार त्या दिवशी दरबारामध्ये. आई समजावते की तिथे खूप मोठ्या मोठ्या घरची मुली मुली येणार, तुझी निवड कशी काय होईल? तू दिसायलाही फार सुंदर नाहीस. मुलगी म्हणते, ते मलाही माहीत आहे, पण या निमित्ताने मला राजकुमारजवळ थोडा वेळ तरी जाता येईल, जवळून पाहता येईल, इतकेही मला पुरेसे आहे. ठरलेल्या दिवशी शंभर एक सुंदर तरुणी दरबारात हजर होतात. त्यात ही नोकराची मुलगी देखील साधेच कपडे घालून उभी असते. दरबार भरतो. राजकुमार येतो. राजकुमार प्रत्येक मुलीजवळ जातो आणि जवळच्या थैलीतील एक बी एक बी काढून सर्वांना देतो. सर्वांना बिया देऊन झाल्यावर राजकुमार सांगतो की हे बी तुम्ही घरी घेऊन जा. घरी घेऊन जाऊन कुंडीत लावा. त्याची देखभाल करून तीन महिन्यांनी पुन्हा येथे कुंडीसह या. जिच्या कुंडीतल्या झाडाचे फूल सर्वात जास्त सुंदर असेल तिच्याशी मी लग्न करेन. सगळ्याजणी ते बी घेऊन घरी जातात. नोकराची मुलगी ही घरी येते. एका कुंडीत ते बी पेरते. रोज काळजीने त्याला खत पाणी वगैरे देते. पण दोन महिने झाले तरीही त्या कुंड त्यातून काहीच उगवत नाही. मुलगी हार मानत नाही. एका हुशार माळ्याकडे जाऊन काही टिप्स घेते. त्यानुसार पुन्हा प्रयत्न चालू करते. पण कुंडीतून काहीच उगवत नाही. यातच तीन महिन्याची मुदत संपून जाते. शेवटी ती निराश होते. तीन महिन्यांनी सर्व सुंदर तरुणी आपापल्या कुंड्या घेऊन दरबारात येतात. प्रत्येकीच्या कुंडीत एक सुंदर फूल असते. ती नोकरां नोकराची मुलगीही स्वतःची कुंडी घेऊन आलेली असते, ज्यात एकही उगवले फूल उगवलेले नसते किंवा काहीच उगवलेले नसते. सगळ्याजणी तिला हसतात. इतक्यात राजकुमार हजर होतो. तो सर्व कुंड्यांचे निरीक्षण करतो आणि शेवटी त्या नोकराच्या मुलीकडे निर्देश निर्देश करून जाहीर करतो की ती मुलगी मी निवडली आहे. सगळा दरबार चकित होतो. काही सुंदर मुली चिडतात.
त्यातली एक धिटाने धिटाईने पुढे येऊन विचारते, जिच्या कुंडीत काहीच उगवले नाही तिची निवड का? उलट माझ्या कुंडीत पहा, किती सुंदर गुलाब फुलला आहे, मग माझी निवड का नाही? राजकुमार हसून उत्तर देतो की फक्त ती मुलगीच ह्या पदासाठी योग्य आहे, कारण तिनेच एकटीने इमानदारीचे फूल फुलवले आहे. मी तुम्हा सगळ्यांना ज्या बिया दिल्या होत्या त्या निर्जीव होत्या, त्यातून फूल तर सोडाच पण काहीच उगवणार नव्हते. सगळ्या दरबारात टाळ्यांचा कडकडाट होतो आणि त्या नोकराच्या मुलीच्या डोळ्यात न कळत आनंदाश्रू पाझरू लागतात. मिळालेला बोध, इमानदारी हा गुण स सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आहे, मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात यशस्वी नक्की होतो, मग भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी देखील. म्हणून महत्त्वाची इमानदारी, सलाम करेल दुनियादारी. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दा तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचं सोनं आहे आणि कर्म हा हिरा. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळे देहाचं मूल्य देखील वाढतं. ज्यावेळी मनुष्य योग्य कर्म करत असतो, योग्य आचार विचारांनी आपली वाटचाल करत असतो, त्यावेळी त्याचा प्रवास कैवल्याची वाट सुकर करण्यासाठी योग्य ठरत असते. त्यासाठी योग्य कर्म सत्कारून त्यासाठी योग्य कर्म, सकारात्मक विचार असले की आपल्याला हवं असलेलं कैवल्य धाम दूर कैवल्य धाम दूर नाही. मात्र अशा वेळी योग्य मार्गदर्शक फार गरजेचं आहे, कारण त्याचे मार्गदर्शन व सर्वज्ञांनी दाखवून दिलेली शिकवण ही जीवनाचे सोनं करण्यासाठी खूप गरजेचे आहे. लोखंड ही कितीही टणक अस टणक व मजबूत असले तरी त्याचे मूल्य सोन्याइतकं होऊ शकत नाही. त्यासाठी त्याला परिस्पर्श झाल्याशिवाय ते शक्य नाही. रामकृष्ण हरी.